नमस्कार, मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज अंडा रस्सा बनवणार आहे, तर चला करू सुरुवात. अंडा करी बनवण्यासाठी कांदा भाजून घेऊ. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ थोडंसं. खडे मसाले टाकून घेऊ. तेजपान टाकलं, लवंग, दालचिनी आणि कांदा टाकून घेऊ. मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. एकदम कमी साहित्यात अंडा रस्सा तयार होतो. जास्त लाल नाही करायचं आहे, मस्त असा हलकासा भाजून घ्यायचा कांदा. त्याच्यामध्ये दोन हिरवी मिरची टाकू, ती पण मऊ होईल, थोडी नरम होईल. आठ दहा पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, त्या पण मंद आचेवर भाजून घेऊ. मस्त टेस्ट येते अंडा रस्स्याला. आणि अद्रकीची पण तुकडे टाकून घेऊ तीन चार. मस्त मंद आचेवर झाले की चांगली पेस्ट तयार करणार आहे आपण याची. मस्त मंद आचेवर होत आला आता कांदा. आपण आता टमाटर टाकून घेऊ. दोन टमाटे घेतलेत मी मोठे मोठे. मस्त मंद आचेवर होऊ द्यायचे टमाटे पण. टमाटे पण चांगले शिजलेत आता. आपण आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ याला.
अंडे फ्राय करण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकू. तीच कढई घेतलेली आहे मी. कांदे मगाशी आपण फ्राय केलेले होते त्याच्यात थोडीशी हळद घे हळद टाकू, थोडंसं तिखट, गरम मसाला, धने पूड, जिरे पूड. आता हा अंडे फ्राय करून घेऊ आपण. मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायची, थोडेसे गरम करून घ्यायची. मसालाही लागतो त्याला मस्त. चिरा पाडून घेतल्या. मस्त अंडे फ्राय करून घ्यायचे. आपले टमाटे कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची आपली मिक्सरला. कोथिंबीर टाकून घेतली, बारीक करून घेऊ. अशी बारीक पेस्ट करून घेतली. आता अंडा रस्सा बनवण्यासाठी तेल टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये मसाला टाकू. मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर आपण मसाले टाकणार आहोत परत. मस्त वास येतोय मसाल्याचा. मसाल्याला चांगलं तेल सुटलंय आता, बघू शकता तुम्ही. कडा सोडू राहिलं ते आता मसाला झाला. आता मसाला आपण दुसरे मसाले टाकून घेऊ. गरम मसाला, तिखट, गरम मसाला आणि तिखट टाकून घेऊ चवीनुसार. लाल तिखट आहे चांगलं. हळद टाकून घेऊ. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकून घेऊ आपण याच्यात. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मस्त उकळी आली आता रश्श्याला. आपण अंडे सोडून घेऊ आता. मस्त दिसते ना अंडा करी म्हणा, अंडा रस्सा म्हणा.
आणि एक उकळी परत काढून घेऊ आपण. अंडा रस्सा आता तयार झालेला आहे, तर कोथिंबीर टाकून घेऊ. बघू शकता तुम्ही मस्त. आता आपण ताट लावून घेऊ. आपली अंडा रस्सा तयार, एकदम भन्नाट हॉटेलसारखा मस्त आपण घरच्या घरी तयार करू शकतो. ज्वारीची भाकर नाहीतर बाजरीची भाकर सोबत आपण खाऊ शकतो आणि पोळी भात कशाही सोबत आपण खाऊ शकतो. माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.